ladkibahin योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेत या महिलांना मिळणार नाही हप्ता. त्यांना यापुढे दर महिन्याला लाडकी बहीण योजनेचे मिळणारे 1500 रुपये कायमचे बंद होणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात आता नोव्हेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कालपासून हे पैसे जमा झाले आहेत. अजूनही काही महिलांना पैसे मिळालेले नाहीत. या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता लवकरच दिला जाईल. मात्र लाडकी बहीण योजनेत अनेक महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. या महिलांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. तर कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही, व्हिडिओतून सविस्तर पाहू. लाडकी बहीण योजनेत महिलांना KYC करणे अनिवार्य केले होते. KYC करण्याची मुदत आता संपली आहे. KYCची मुदत संपल्यामुळे आता महिलांना KYC करता येणार नाही. कोट्यावधी महिला योजनेचा लाभ घेतात. त्यातील लाखो महिलांनी KYC केलेलीच नाही. त्यामुळे त्यांना इथून पुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत KYC करताना वडील किंवा पतीची देखील KYC करायची असते. या KYCमुळे महिलांच्या कुटुंबाच्या उत्पन्नाची माहिती मिळणार आहे. यामध्ये जर महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. निकषात न बसल्याने त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेत KYC नंतर महिलांची संपूर्ण माहिती महिला व बाल विकास विभागाकडे जाणार आहे. याद्वारे महिलांची पडताळणी केली जाणार आहे. पडताळणीतून ज्या महिला पात्र नाहीत त्यांचा लाभ बंद होणार आहे. लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला आहे. त्यानंतर आता डिसेंबरचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येऊ शकतो का असा प्रश्न देखील निर्माण होत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे आले का कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.